लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
राहुरी तालुक्यातील शासकीय धान्य गोडाऊनचे किपर शिवाजी शिंदे आणि पुरवठा अधिकारी यांच्या कामकाजाबाबत गंभीर आक्षेप घेत आरडगाव येथील चंद्रकांत अशोक जगधने यांनी त्यांची चौकशी होऊन कारवाई करण्याची मागणी केली आहे. तर या मागणीसाठी जगधने यांनी जिल्हा अन्नधान्य पुरवठा अधिकारी आणि राहुरीचे नायब तहसीलदार सोपान बाचकर यांना निवेदन दिलंय. जर पंधरा दिवसामध्ये या अधिकाऱ्यांची आणि कर्मचाऱ्यांची चौकशी होऊन कारवाई झाली नाही तर स्वतःच्या तोंडाला काळं फासून आणि काळे झेंडे दाखवून प्रशासनाचा निषेध करेल, असाही इशारा त्यांनी दिलाय. चंद्रकांत अशोक जगधने यांनी दिलेल्या निवेदनात असं म्हटलंय की शासकीय गोडाऊन येथील कार्यरत गोडाऊन कीपर शिवाजी शिंदे यांच्या विरोधात नेहमीच तक्रारी येत असतात. गोडाऊनमध्ये धान्य उतरवून घेत असताना गाड्या क्रॉसिंगला लावलेल्या असतानाचे व्हिडिओ काढले असता गोडाऊन कीपर शिवाजी शिंदे यांनी दमबाजी केली. तुम्ही या परिसरात का आलात, तुम्हाला या परिसरात येण्याचा अधिकार आहे का, असे प्रश्न विचारत इथली शूटिंग अजिबात घ्यायची नाही आणि गोडाऊनकडे फिरायचं नाही अशा शब्दात अरेरावी केल्याचा आरोप जगधने यांनी केलाय. जगधने यांच्या निवेदनानुसार गोडाऊन कीपर शिवाजी शिंदे तसेच तालुका पुरवठा विभागाचे नायब तहसीलदार सुदर्शन केदार आणि पुरवठा अधिकारी ज्योती सगभोर यांच्या कामकाजाची तात्काळ खातेनिहाय चौकशी करून दोषी कर्मचाऱ्यांवर योग्य ती कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी केली गेली आहे.
काल तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी या तहसीलच्या आवारात असणाऱ्या गोडवान येथे दोन ट्रका क्रॉसिंग लागलेल्या होत्या आणि ह्या ट्रका क्रॉसिंग लागून याच्या आतमध्ये जो होणारा झोल आहे तो मी काल बघण्यासाठी गेलो होतो. परंतु तिथे दोन गाड्या क्रॉसिंग चालू असताना मी त्यांना विरोध केला की तुम्ही या गाड्या क्रॉसिंग का लावल्या, ते धान्याचे जे कट्टे आहे ते तुम्ही याच्यात उतरावा आणि नंतर तुम्ही त्याची विल्हेवाट लावा. परंतु तिथं शिंदे गोडाऊन किपर शिवाजी शिंदे हा आला असता याने मला दमदाटी केली आणि दमदाटी करून तो असा बोलला की तुम्ही इकडं का आलात आणि इकडं का फिरकतात, तुम्ही हे असे गळ्यात निळे गमछे घालून इकडं फिरकायचं नाही, नाहीतर तुमच्यावर मी तीनशे त्रेपन्न अंतर्गत सरकारी कामात अडथळा आणला असा गुन्हा दाखल करून अशी मला धमकी दिली. आणि मी इथं कोणाला घाबरत नाही, मी इथं माझं सगळं माझ्या याच्यात चालतं, इथला बॉस मी आहे, तुम्ही कोण आहे काय आहे असं विचारणं मला उद्धट भाषात त्यांनी सुनावलं. तरी मी आज प्रशासनाला लेखी निवेदन दिलेले आहे की तरी तात्काळ पंधरा दिवसात त्याच्यावर कारवाई करण्यात यावी, अन्यथा पंधरा दिवसात जर त्याच्यावर कारवाई जर झाली नाही तर पंधरा ऑगस्टच्या दिवशी मी स्वतः माझ्या तोंडाला काळे फासून आणि काळे झेंडे दाखवून मी प्रशासनाचा जाहीर निषेध नोंदवणार आहे. ही प्रशासनाने नोंद घ्यावी.
जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर येत्या पंधरा ऑगस्टला शासकीय दालनासमोर स्वतःच्या तोंडाला काळं फासून आणि काळे झेंडे दाखवून संबंधित अधिकारी आणि प्रशासनाचा जाहीर निषेध केला जाईल, असं या निवेदनातून स्पष्टपणे सांगितलं गेलंय. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.